आता एक मोठी बातमी समोर येते. Parth Pawar यांच्यावर जमीन घोटाळ्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. अठराशे कोटींची जमीन Parth Pawar यांना तीनशे कोटीत देण्यात आली असा दावा दानवे यांनी केलाय. पाचशे रुपयाची स्टॅम्प ड्युटी भरून व्यवहार करण्यात आले असा दावा सुद्धा दानवे करतायत. Koregaon Park आत I T आणि डेटा सेंटर उभारण्याची तयारी सुरू आहे असा आरोप करताना त्यांनी उल्लेख केला. एक लाखाचं भांडवल असलेल्या कंपनीला हे कसं शक्य झालं हा सवाल उपस्थित केला दानवेंनी. अठ्ठेचाळीस तासांमध्ये स्टॅम्प ड्युटी माफ तर सत्तावीस दिवसांमध्ये व्यवहार पूर्ण झाल्याचा दावाही हे आरोप करत असताना दानवेंनी केलाय. या संदर्भात Ambadas Danve यांनी एक ट्विट केलंय, ते आपण सविस्तर पाहूयात. तर Ambadas Danve लिहितात, मेवा भाऊंच्या राज्यामध्ये अठराशे कोटींची जमीन तीनशे कोटीत खरेदी, स्टॅम्प ड्युटी अवघे पाचशे रुपये. अजित पवार यांचे सुपुत्र Parth Pawar यांची Amedia कंपनीचं भांडवल मूल्य केवळ एक लाख रुपये इतकं आहे. कंपनीला अठराशे कोटी बाजार मूल्य असलेली जमीन ही तीनशे कोटींना खरेदी करता आली. हा झोल आता अजित पवार यांनी किंवा Parth Pawar यांनी महाराष्ट्राला सांगावं. Koregaon Park आत चक्क I T park आणि डेटा सेंटर उभारण्याची सुद्धा तयारी सुरू आहे. एक लाखाचं भांडवल असलेल्या कंपनीला हे नेमकं कसं शक्य होतं? अवघ्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये उद्योग संचालनालयानं या प्रकल्पावरील स्टॅम्प ड्युटी सुद्धा माफ करून टाकली. कळस म्हणजे सत्तावीस दिवसात हा संपूर्ण व्यवहार पूर्ण झाला. चाळीस एकर जमिनीच्या व्यवहारासाठी स्टॅम्प ड्युटी आहे फक्त पाचशे रुपये. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये ट्विट केलंय. अजित पवार यांची ही केस एकनाथ खडसे यांच्यासारखीच नाही का? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता त्यांच्या लाडक्या उपमुख्यमंत्र्यांवर कारवाई करणार का? पार्थ अजित पवार हे डायरेक्टर असलेला अमेडा होल्डिंग्स एल एल पी नावाच्या कंपनीनं एक हजार आठशे चार कोटींची Mahar वतनाची जमीन ही तीनशे कोटींना घेतली. या व्यवहारामध्ये दोन दिवसात स्टॅम्प ड्युटी देखील माफ करण्याचे आदेश आले. मुख्यमंत्र्यांनी आणि महसूल मंत्र्यांनी या प्रश्नाची उत्तरं दिली पाहिजेत. Mahar वतनाची जमीन सरकारच्या परवानगीशिवाय विकता, हस्तांतरित करता किंवा गहाण ठेवता येत नाही.